तर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण स्पेशल रेसिपी बनवणार आहोत, एकदम युनिक. हे बघा ही पोटली, ही पोटली आहे अंडा चीजची. तर खूपच युनिक रेसिपी आहे. चला तर मग लगेचच बनवायला सुरुवात करूया. अगदी कमी वेळेत, कमी साहित्यात, कमी मेहनतीत होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मग लगेचच अंडा चीज पोटली रेसिपीला सुरुवात करूया. बेसिक साहित्य आहे, खूप जास्त साहित्य नाही आहे. हे बघा, एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेत आहे. तर बघा, कांदा अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे. आता मी इथे सहा अंडी उकडवून घेतलेली आहेत. अंड्याची टरफलं आपण काढून घेणार आहोत. अंड्याची टरफलं काढल्यानंतर यातील जो पिवळा भाग जो असते ना तो मी इथे काढून घेत आहे, कारण तो माझ्या मुलांना आवडत नाही. जर तुम्हाला आवडत असेल ना तो पिवळा बलक, तर तुम्ही तो सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. कारण ब कारण बऱ्याच जणांना कोलेस्ट्रॉलसाठी सुद्धा बरेच जण खात नाही किंवा वजन वाढी वाढतं म्हणून सुद्धा हा येलो बलक खात नाही. तर ज्यांना नको असेल त्यांनी अवॉइड करा, ज्यांना हवा असेल त्यांनी ॲड करा. तर अशा प्रकारे मी सर्व हे बघा येलो भाग जो आहे काढून घेतलेला आहे. आता आपल्याला किसून घ्यायचे आहे ते अंडे, बॉईल अंडे, किंवा मग याचे तुम्ही बारीक बारीक तुकडे सुद्धा करून घेऊ शकता. तर हे बघा, सर्व अंडे मी किसून घेतलेली आहेत. आता एका बाउलमध्ये काढूया आपण. आता आपण याचं मिश्रण तयार करूया. तर यामध्ये मी टाकत आहे बारीक चिरलेला कांदा. तुम्ही यामध्ये गाजर सुद्धा किसून टाकू शकता. कसुरी मेथी टाकत आहे मी. गाजर किसलेलं किंवा मग पत्ताकोबी किंवा मग तुम्ही यामध्ये कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. थोडीशी हळद, एक छोटा चम्मच जिरा, अर्धा छोटा चम्मच तिखट. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या सुद्धा ॲड करू शकता. चवीनुसार थोडंसं मीठ. सर्व छान मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपण तीन ते चार लसणाच्या पाकळ्या छोट्या खलबत्त्यामध्ये अशा ठेचून घेऊया. तुम्ही याची पेस्ट सुद्धा करून घेऊ शकता. आता हे ठेचलेलं लसूण यामध्ये टाकूया. त्यानंतर काळे मिऱ्याची पूड टाकूया. मी शेजवान सॉस टाकत आहे एक छोटा चम्मच. हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला चटपटीत हवं असेल ना तर टाका. टोमॅटो सॉस सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. माझ्या मुलांना थोडं चटपटीत पाहिजे आहे हे, त्यामुळे मी थोडं इथे शेजवान सॉस टाकलं. आता हे आपण हे झाकून ठेवूया साईडला. आता बाकीची तयारी करूया. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं मीठ टाकायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याचा पोळी करता आपण जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणेच पीठ भिजवायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी इथे मैदासुद्धा वापरू शकता किंवा कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता, पण मी मैद्याऐवजी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण थोडं हेल्दी पण पाहिजे, आपण मुलांसाठी तयार करत आहोत. मैदा केव्हाही अवॉइड केलेला चांगलाच असतो. तर आणखी तुम्हाला खूप जास्त क्रिस्पी हवं असेल ना तर तुम्ही ता मैदा घ्या, पण तांदळाच्या पिठासुद्धा पिठाचे सुद्धा खूप छान असे क्रिस्पी होतात. तर आता आपण हे याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया भिजवलेल्या पिठाचे. एक तुकडा घेऊन याची छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं. आणि आता हे बघा, यामध्ये मी चीज टाकत आहे किसलेलं या मिश्रणामध्ये. चीज मी वेळेवर टाकत आहे कारण ते थोडं मेल्ट होऊन जातं. मग चीज टाकलं की मग ते जी पोटली आहे ना खाताना ते चीज वगैरे खायला छान वाटतं मुलांना, त्यामुळे मी चीज टाकलेलं आहे इथे. एक छोटी पुरी लाटून घेऊया. आता ही पुरी आपल्या हातावर घ्यायची आणि यामध्ये आपण आपण जे स्टफिंग तयार केलं होतं ते यामध्ये एक चम्मच टाकायचं. जेवढं आपण स्टफिंग टाकू शकू ना तेवढंच टाकायचं, फार जास्त पण टाकायचं नाही, नाहीतर मग आपली पोटली फाटून जाईल. हे बघा, आणि ही पुरी सुद्धा एकदम पातळ लाटायची नाही. हे बघा, अशा प्रकारे बंद करत जायचं आणि याला पोटलीचा आकार द्यायचा. हे बघा, खूप इझी आहे.
हळूहळू सर्व हे अगोदर पॅक करायचं. जर खूप जास्त चिपकत असेल ना हाताला तर थोडं कोरडं पीठ लावायचं आणि अशा प्रकारे पोटलीचा आकार द्यायचा. तर हा जो पदार्थ आहे ना पाहूनच सर्वांना, लहान मुलांना तर आवडतोच पण मोठ्या मुलांना सुद्धा हा पदार्थ एकदम पाहूनच म्हणजे खायची इच्छा होते. इतकं सुंदर छान अशी दिसते ही पोटली तयार झाल्यानंतर. तुम्ही सुरुवातीला व्हिडिओच्या बघितलंच की किती छान दिसते मस्त. हे बघा पोटली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण इथे तयार करून घेणार आहोत. तर हे बघा पोटली तयार झालेली आहे. सर्व पोटल्या तयार झालेल्या आहेत. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता तेल हे तळताना लक्षात ठेवायचं की पोटली जास्तीत जास्त बुडेल इतकं तेल टाकायचं, म्हणजे छोटं खोलगट अशी कढई घ्यायची आणि मंद आचेवर म्हणजे लो टू मीडियम आचेवर हे छान असे तळून घ्यायचे ब्राऊन कलरचे होईपर्यंत. आता तुम्ही म्हणाल की आम्ही नॉनव्हेज खात नाही, अंडे खात नाही, तर तुम्ही यामध्ये पनीरचं सुद्धा स्टफिंग भरू शकता. सेम हीच प्रोसिजर आहे, फक्त अंड्याच्या ऐवजी पनीर घ्या. तर पनीर पोटली तयार होईल आपली. तर पनीर पोटलीची रेसिपी सुद्धा मी लवकरच अपलोड करेल. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की पनीर पोटलीची रेसिपी तुम्हाला पाहिजे का, तर मी नक्की ती रेसिपी अपलोड करेल. हे बघा आपली पोटली किती मस्त दिसत आहे दिसायला, खायला सुद्धा तितकीच टेस्टी आहे. तर हे बघा पोटली तयार झालेली आहे. Thanks for watching. Please subscribe करा, लाईक करा.